नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आताच्या व्हिडिओमध्ये आपण police bharti दोन हजार तेवीस बाबतची अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
ची परिस्थिती ग्रुप गट क्रमांक नऊ एस आर पी एफ तर फिजिकल चालू आहे. मागं पाणी पा पावसाची परिस्थिती बघून घ्या आणि त्याच्यातही पोराचे पाच किलोमीटरची फिजिकल सुरू आहे. त्यात पोराचे बॅग पाहू शकता, बॅगसुद्धा ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा ओले झाले आहे, तरी पण भरती कॅन्सल झाली नाही अजूनसुद्धा. शंभर मीटर आणि गोळाफेक तरी पाण्या पाण्यापासून त्यांनी चालू केला आहे. आणि दिवसात दिव सकाळी साडेतीन वाजतापासून पोरांना रांगेत उभं ठेवून आज दुपारपर्यंत चार वाजतेपर्यंत त्यांना पूर्ण पाच किलोमीटर घेतलं नाही. आता पाच वाजता पाणी चालू झाल्यावर पाच किलोमीटरचा इव्हेंट आता ते घेत आहे.
बस.
यांचे सर्वांचे बॅगा बघा, ओरिजिनल बॅग डॉक्युमेंट सगळ्यांचे ओल्या होत आहे.
हात दाखवा रे.
हे पोरं आले आहेत, कोणी कोणी दुरून दुरून नांदेडपासून मुंबईपर्यंत पोरं आले आहे. हे आमचे पोरं भंडाऱ्याहून आलेले आहेत,
ठीक आहे.
तरी फिजिकल सु अजूनही सुरू आहे. तिथं अजूनही पो पोराचे फिजिकल धावणं सुरू आहे, तरी पण प्रशासन याची काळजी घेत नाही आहे. पूर्ण बॅगांमध्ये पोरां.